मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्रीचे कॅन्सरमुळे निधन झाले आहे. तर चला बघूया कोणती आहे ती अभिनेत्री व सविस्तर माहिती. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्री poonam pandey हिचं निधन झालं आहे. poonam pandey ही बत्तीस वर्षाची होती, तर कॅन्सरमुळे तिचं निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. आज सकाळी पूनमच्या इंस्टाग्रामवरून तिच्या निधनाबाबत पोस्ट शेअर करण्यात आली आहे. यामध्ये तिचं निधन झाल्याचं सांगण्यात आलं आहे. आजची सकाळ आमच्यासाठी खूप कठीण होती. आपल्या सर्वांची लाडकी poonam pandeyचा सर्व्हिकल कॅन्सरमुळे निधन झालं आहे हे सांगण्यात आम्हाला अत्यंत दुःख होत आहे. या काळात आम्हाला एकांतेची गरज आहे, असं poonam pandeyच्या इंस्टाग्रामवरून पोस्टमध्ये म्हटलं गेलं आहे. पूनमने दोन हजार तेरा साली नशा या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. तिने अनेक सिनेमांतही काम केलं आहे. सोशल मीडियावर तिचे one point two million followers आहे. मात्र तिच्या निधनाने चाहत्यांवर शोककळा पसरली आहे.